कितीही चिवट अडचण असू द्या, या उपायांमुळे सुटून जाईल. गरिबांच्या जीवनाशी एकरूप झाल्याशिवाय समाजसेवा करण्यास पात्र होता येत नाही. 2. जसा गेलेला बाण परत येत नाही तसे विचारपूर्वक केलेली गोष्ट विचारात पाडत नाही. 3. जो धोका पत्करण्यास कचरतो तो लढाई काय जिंकणार? 4. जो स्वतःला ओळखत नाही तो नष्ट होतो. 5. ज्यांना आपण पराजित होणार आहोत अशी भीती असते त्यांचा पराभव हा निश्चित आहे असे आपण समजू शकतो. 6. ज्याला खरोखरच लक्ष गाठायचे आहे त्याने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. 7. तुमचा स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्ने जरूर खरी होतात. 8. तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचंय ते आजच ठरवा, आत्ताच. 9. तुम्ही जिथे जाल तिथे तुमची गरज निर्माण करा. 10. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती ही होत आहे. 11. तुम्ही मला कैद करू शकता, माझा छळसुद्धा करू शकता, माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या मनाला तुम्ही कधीही कैद करू शकणार नाही. 12. दृढ विश्वास हाच महान कार्याचा जनक आहे. 13. निढळाचा घाम गाळून श्रमतो त्याचीच पृथ्वीवर खरी मालकी असते. 14. एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळवू शकतो, म्हणून नेहमी नवे विचार हे मिळवत राहा. 15. तुमच्या स्वप्नांना कधीच सांगू नका की तुम्हाला अडचणी आहेत, पण तुमच्या अडचणींना हे नक्की सांगा की तुमची स्वप्ने किती मोठी आहेत ते. 16. हक्क आणि कर्तव्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. 17. स्वतःला पूर्ण ज्ञानी समजणाऱ्याचा विकास हा खुंटला जातो. 18. स्वतःची चूक स्वतःला कळाली की बरेच अनर्थ टळतात. 19. सुधारणा ही मनातूनच झाली पाहिजे, नुसते नियम करून सुधारणा कधीही होणार नाही. 20. सर्वात अधिक संकटे घेऊन येणारा क्षण आपल्याबरोबर येणाऱ्या संकटासोबत विजयश्रीही घेऊन येतो.
21. सर्वच प्रश्न हे सोडवून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआप सुटतात. 22. समाजाचा विकास केवळ सत्तेने होत नाही, तो आदर्श शिक्षकांमुळे होत असतो. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.